मंडळी नमस्कार, जय बाळूमामा. मी दिनराज वाघमारे आणि माझ्यासोबत आहेत अ, आमचे ज्येष्ठ पत्रकार उपसंपादक श्रीकृष्ण पाटील. जत तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेल्या श्री संत बाळूमामा यांचं जे देवस्थान आहे येळवी या गावी, आमचे ज्येष्ठ पत्रकार मारुती मदने साहेब आणि त्यांच्या सर्व भक्तमंडळीने अतिशय सुंदर असं हे मंदिर येळवी या पंचक्रोशीमध्ये उभारलेलं आहे. आणि उद्या अ, दिनांक चार रोजी श्री संत बाळूमामा यांचा जन्मोत्सव आहे. तर या जन्मोत्सवाच्या निमित्तानं या मंदिरावरती कलशारोहणाचा भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आज येळवी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. कलशाची मिरवणूक काढली आहे आणि मिरवणुकीमध्ये शालेय विद्यार्थी, लेझिम पथक आणि आपले सर्व ढोलवादक त्यांचं पथक आणि असंख्य भक्तमंडळी या अ, संपूर्ण शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. अ, चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकारामबाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली ही सर्व शोभायात्रा निघालेली आहे आणि शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे सचिव शिवाजीराव खांडेकर साहेब आहेत. आपले जिल्हा बँकेचे संचालक आणि अ, नेते असलेले प्रकाशराव जमदाडे साहेब यांच्यासह सर्व मंडळी उपस्थित आहे. मारुती मदने साहेब आणि त्यांची सर्व टीम आणि आपले सर्व त्यांची मित्रमंडळी यांच्या उपस्थितीमध्ये भव्य शोभायात्रा या ठिकाणी निघालेली आहे.
श्री संत बाळूमामा देवस्थान येळवी या मंदिर बांधकाम पूर्ण झालेलं आहे. कलशारोहण कार्यक्रम उद्या होत आहे. त्यानिमित्तानं कलशाची मिरवणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. या.